नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राविषयी अगदी सुंदर आणि तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करावं याबद्दलची अगदी डिटेल माहिती बघणार आहोत. त्वरित अनुभव येण्यासाठी रोज आपण बघा स्वामींच्या तारक मंत्राची सेवा करत असतो, रोज घरामध्ये म्हणत असतो किंवा यूट्यूबला लावून आपण आपली नेहमीची कामं करत असतो, आपल्या कानी सतत पडत असतो. ज्यावेळी आपण एखादी इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तारक मंत्रासारखी सुंदर सेवा नाही आणि त्वरित जर तुम्हाला अनुभव यावा असं वाटत असेल तर कशा प्रकारे सेवा करावी. खरंच सांगते, खूप प्रभावी सेवा आहे. अगदी लोकांना ना या सेवेने तीस तीस लाखाची नोकरी लागलेली आहे, लाखोंमध्ये करोडोंमध्ये या सेवेने नोकरी लागलेली आहे, इच्छा पूर्ण झालेली आहे, विवाह जमलेला आहे. सोबतच जी काही म्हणतो ना की आपले घरातले वाद, कटकट, भांडण, मोडकळीस आलेला संसार, घटस्फोटापर्यंत आलेला संसार या सेवेने परत सुरळीत झालेला आहे. म्हणून म्हणते, तुम्हाला जर ही सेवा तुम्हाला जर काही एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आता बघा, आपण सगळे संसारिक प्रापंचिक माणसं आहोत, आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी असतात. कधी कोणतं संकट आपल्याला कोणत्या रूपात आपल्यासमोर चालून येईल काही सांगता येत नाही. मग एखादा ॲक्सिडेंट झाला असेल, तुमच्या घरातमध्ये कोणीतरी म्हणजे आजारी पडला असेल, कोणाचा ॲक्सिडेंट झाला असेल, त्यावेळी आपल्याला अनेक म्हणजे डोक्यात नको नको ते विचारतात, काय करावं सुचत नाही. त्या त्यावरती तर अत्यंत प्रभावी ही सेवा आहे आणि त्वरित फळ देणारी सेवा आहे. तुम्हाला नोकरी लागत नाही आहे, तुमचा विवाह ठप म्हणजे होत नाही आहे, म्हणजे विवाह असं म्हणतो ना की नव्याण्णव टक्के सगळं सगळं छान सुरळीत दोन्हीकडे जमून आलं आहे, पण कुठे माशी शिंकते माहीत नाही, अचानक तो विवाह मोडतो. असं तुमचं जर सतत होत असेल किंवा झालं असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. सोबतच संतानप्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. सोबतच तुमचे मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील, अभ्यास करत नसतील, ऐकत नसतील, खूप दंगा करत असतील, सतत म्हणजे म्हणतो ना की एक वाह्यातपणा, लक्ष्मी घरात टिकत नसेल, सगळ्यांवरती प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी प्रभावी सेवा आहे. तर सेवा कशी करायची, त्वरित अनुभव येण्यासाठी तुम्ही सेवा कशी करायची बघा. सगळ्यात पहिले तुम्हाला कधीपासून चालू करायचं लक्षात घ्या. ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करण्याचे एखादं एखादी सेवा करण्याचे आपल्या मनामध्ये विचार येतो तोच दिवस अत्यंत शुभ म्हणायचा आणि आपण सेवेला चालू करायचं. गुरुवार, पौर्णिमा या त्या अगदी काही बघत बसायचं नाही. अर्थात आपल्या सगळ्यांचा आवडीचा वार आहे गुरुवार, पण तुम्हाला वाट बघावी लागत ल म्हणजे बघायची नसेल, नाही मला आता सेवा सेवा करायची मनात आलं ना तर मी आजपासूनच करणार, तर तुम्ही आजपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. गुरुवारची वाट बघायची देखील गरज नाही. तर सगळ्यात पहिले काय करायचं, संकल्पयुक्त तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही संकल्पयुक्त तीन दिवसाची करू शकता, अकरा दिवसाची करू शकता. म्हणजे तीन दिवसाचं अनुष्ठान, अकरा दिवसाचं अनुष्ठान, एकवीस दिवसाचं, एकावन्न, एकशे आठ, जेवढे तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवसाचं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे, तुमच्या यथाशक्ती यथाभक्तीने. तीन दिवसाचं जमलं तर तीन दिवसाचं करा, अकरा तर अकरा, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्हाला ज्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करणार आहे त्या दिवशी आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी स्वामींच्या केंद्रात मठात जायचं आहे. महाराजांच्या महाराजांना जाताना एक नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जायचं. गेल्या गेल्या महाराजांना त्रिवार वंदन करायचं, मुजरा करायचा, महाराजांच्या पुढे झुकायचं. जो महाराजांच्या पुढे झुकतो तो महाराजांना अतिशय प्रिय आहे. बघा, महाराजांच्या पुढे शरणागती पत्करावीच लागते, कारण महाराज आपले ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि जो महाराजांच्या पुढे झुकतो त्याला इतर कुणापुढे झुकायची वेळ महाराज येऊ देत नाहीत आणि आपली कामेसुद्धा लवकर होतात. म्हणजे मी असं म्हणत नाही की महाराजांना आपण रिश्वत द्या असं नाही म्हणत, कारण महाराज आपले ब्रह्मांडाचे नायक आहेत, राजांचे राजा आहेत आणि त्यांच्यापुढे झुकणं म्हणजे आपलीच किंमत वाढवून घेणं असं आहे. म्हणून गेल्या गेल्या महाराजांना मुजरा करायचं, तो नारळ, खडीसाखर, फूल तिथे अर्पण करायचं. महाराजांच्या महाराजांना सांगायचं की महाराज, मी आजपासून किंवा उद्यापासून तुमची तार म्हणजे तारक मंत्राची सेवा चालू करते किंवा करतोय, माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी सेवा हे अनुष्ठान करते आणि मला लवकर त्याचा अनुभव यावा, म्हणजे जी काही इच्छा आहे, अडलेलं काम आहे, रखडलेलं काम आहे, जे बऱ्याच वर्षापासून होत नाही ते काम पूर्ण होऊ दे, या संकटातून मला वाचवा. किंवा एखादा व्यक्ती समजा तुमच्या घरात आजारी असेल, त्याच्यासाठी तुम्ही सेवा करताय, तो व्यक्ती लवकर बरा होऊ दे, एखादा ॲक्सिडेंट झाला आहे, तो दवाखान्यामध्ये आहे, तो लवकर सुखरूप घरी परत येऊ दे, जी पण तुमची इच्छा असेल ज्यासाठी तुम्ही करणार आहे ते महाराजांना सांगायचं आणि महाराजांना विनंती करायची की महाराज माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या आणि निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. कारण ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी बऱ्याच अडचणी आपल्याला येत असतात, कारण महाराज आपले परीक्षा बघत असतात. म्हणून त्याच्यामुळे महाराजांना सांगायचं की निर्विघ्नपणे माझी सेवा ही पूर्ण होऊ दे आणि त्वरित फळसुद्धा मिळू दे. तर असं सगळं महाराजांना बोलायचं आणि घरी यायचं. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आता तुम्ही सेवा चालू करणार आहे. छानपैकी म्हणजे ल लवकर उठायचं, स्नान करायचं, घरातली पूजा वगैरे करायची, देवपूजा करायची, महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, महाराजांना अभिषेक वगैरे घालायचा, शुद्ध पाण्याचा अभिषेक तुम्ही करू शकता, तर अभिषेक वगैरे करायचा. अभिषेक केल्यानंतर पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, म्हणजे अष्टगंध, चंदन, फूल वगैरे वाहून, धूपदीप, अगरबत्ती, अगदी साध्या पद्धतीने पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा आणि सेवेला चालू करायचं. सगळ्यात पहिले सेवा करत असताना बसण्यासाठी आसन घ्यायचं. आपली इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर कोणतीही सेवा करताना कायम लक्षात ठेवायचं, एक ही अगदी साधी गोष्ट आहे, पण जर तुम्ही ना चुकलात ना तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. बघा, से सेवा करताना कायम नेहमी बसण्यासाठी आसन घ्यायचं, कारण ज्यावेळी आपण सेवा करत असतो ती सेवा करताना तुम्ही डायरेक्ट जमिनीवर बसलात तर ती भूमीला मिळते, भूमी दान होते, म्हणून बसण्यासाठी नेहमी आसन घ्यायचं. तर आता आसन घेतल्यानंतर संकल्प करायचा. संकल्प कर कसा करायचा तुम्हाला माहिती आहे, तरी पण मी सांगते. हातात फूल, अक्षदा, पाणी, हळद कुंकू घ्यायचं आणि महाराजांच्या पुढे तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि ज्यासाठी तुम्ही ही सेवा करताय ती सांगायचं, कशासाठी तुम्ही सेवा करताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती दिवसाची तुम्ही सेवा करणार आहे हे पहिल्यांदा बोलायचं. आता किती दिवसाची करणार आहे तुम्ही, तीन दिवसाचं अनुष्ठान करणार आहे, अकरा दिवसाचं, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, जेवढे दिवसाचं अनुष्ठान करणार आहे तेवढे दिवस बोलायचे. महाराजांना सांगायचं की मी तीन दिवसाचं अनुष्ठान करते आणि ही सेवा माझ्याकडनं पूर्ण होऊ दे आणि जे काही मला हवं आहे ते लवकर मिळू दे, लवकर मला द्या, असं महाराजांना प्रार्थना करायची. संकल्पाचं पाणी खाली सोडून द्यायचं आणि आपल्या सेवेला चालू करायचं. सगळ्यात पहिले कोणतीही सेवा करत असताना स्वामी स्तवन पहिल्यांदा म्हणायचं, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. स्वामी स्तवन संकल्पयुक्त सेवा करत असताना किंवा कोणतीही इतर पहिल्यांदा तुम्हाला स्टार्टिंगला स्वामी स्तवन म्हणावं लागतं. तर स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आणि सगळ्या स्वामींची एकमाळ जप करायची आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणायला चालू करायचा. आता रोज तुम्हाला तारक मंत्र हा अकरा वेळेस म्हणायचा आहे. बघा, ज्यावेळी आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा अकरा माळी स्वामींच्या सांगितलेल्या आहेत, तर रोज तुम्हाला आता किती दिवसाचं करणार, तीन दिवस करणार आहे, एकवीस, अकरा, किती पण दिवस तुम्ही जेवढे ठरवले तेवढे दिवस तुम्हाला रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आता याचे नियम अटी काय सगळं सांगते, पण आता सेवा चालू केल्यानंतर स्वामी स्तवन झालं, एकमाळ स्वामींची झाली, त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणायला चालू करायचा. आणि सोबतच बघा, ज्यावेळी आपण विशेष काही इतर सेवा करतो, जसे की आता तुम्ही ही सेवा केली आहे, हां चालू केलेली आहे, ही सेवा चालू असताना तुमची नित्यसेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. लक्षात घ्या, रोज तीन अध्याय, स्वामी चरित्रातले तीन अध्याय, तारक मंत्र आणि महाराजांचा जप. अकरा माळी नाही जमल्या तरी एक माळ तरी करावेच. तर ही नित्यसेवासुद्धा तुम्हाला चाल चालूच ठेवायची आहे. रोज महाराजांना निदान साखरेचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे. दोन टाईम नाही जमला एक टाईम तरी नैवेद्य दाखवायचाच आहे. आरती जी तीन तीन टाईम असते आपली आरती, तर जी तुम्हाला आरती शक्य होईल सकाळची संध्याकाळची, पण एकदा तरी आरती नक्की करा. हां, तर ही नित्यसेवा तुम्हाला करायची आहे आणि सोबत आपली ही सेवा, तरच आणि तरच तुम्हाला सेवेचं फळ मिळणार आहे. नाही ही सेवा करतोय म्हणून नित्यसेवेत खंड पडू द्यायचा नाही, तुम्हाला चुकूनही त्याचं फळ मिळणार नाही, लक्षात घ्या. तर आता सेवा वगैरे झाली, संकल्प झाला, स्वामी स्तवन झालं, महाराजांचं नामस्मरण झालं, तर आता आपल्या सेवेला चालू करायचं. रोज अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणत असताना तुम्हाला अशा प्रकारे म्हणायचं आहे की तो तुम्हाला तरी ऐकू येईल, मनातल्या मनात म्हणायचा नाही. बघा इथे आहे तारक मंत्र, तर कसं म्हणायचं, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरत्रगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सर्व स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळ हीन नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशा टोनमध्येच तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. नाहीतर उगाच निशंक होई रे म्हणा, निर्भय होणे रे, प्रचंड स्वामी बळ असं नाही, असं म्हणायचं नाही. तुम्हाला बघा, तुम तुम्ही एखादी सेवा करता ती मनापासून केली पाहिजे, महाराजांनासुद्धा ती आवडली पाहिजे, लक्षात घ्या. महाराजांच्यापर्यंत पोहोचायची असं तुम्हाला पोचावी असं वाटतंय ना, तर त्या सेवेतसुद्धा तुमचं मन पाहिजे, विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे.
करायची म्हणून करायची नाही. तर अशा टोनमध्ये तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. अकरा वेळेस म्हणत असताना तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एक एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे. तुम्ही जो तुमच्याकडे मग जर तुमच्याकडे तांब्याचा असेल तर तांब्याचा ग्लास घेऊ शकता किंवा असा साधा ग्लास असेल तरी चालेल, पण त्या तो ग्लास अगदी पाण्याने भरून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ही तीन जी बोटे आहेत ना ती त्यामध्ये अशी बुडवायची. इतर वेळी काय करतो आपण, हात ठेवतो, तुम्ही हात ठेवला तरी चालेल, पण शक्यतो ही तीन बोटे जी आहेत त्या पाण्यामध्ये अशी बुडवायची आणि मगच आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणण्यापूर्वी ही तीन बोटे तुमची पाण्यात थोडं तरी एक म्हणजे एक बोटाचं पेर तरी ह्या पाण्यात बुडलं पाहिजे, असं पाण्यात तुम्हाला ह्या ग्लासमध्ये हात सॉरी ही तीन बोटं घालून अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ते जे काही अकरा अकरा वेळेस म्हणून झाल्यानंतर महाराजांना मुजरा करायचा आणि नैवेद्य दाखवायचा. जे काही तुम्ही खडीसाखर जे काही तुमच्या घरात बनले ते तुम्ही जेवढे दिवस सेवा केले तेवढे दिवस रोज अशी सेवा करायची, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि रोज तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही काहीही दाखवू शकता. आता हे तीर्थ काय करायचं, साधंसुधं हे पाणी नाही. बघा, तारक मंत्राची खूप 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 प्रचंड ताकद आहे. महाराजांनी अनमोल ठेवा आपल्याला दिलेला आहे. महाराजांनी स्वतः हे रचलेलं आहे आणि महाराज स्वतः सांगतात की जो माझा तारक मंत्र म्हणतो त्याला मी कोणत्याही संकटातून तारतो, जो माझा नामजप करतो त्याला मी स्वतः जपतो, असं महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महाराजांचा तारक मंत्र ही खूप सुंदर अनमोल भेट आहे प्रत्येक स्वामी भक्तासाठी. तुम्हाला भीती वाटते, तारक मंत्र म्हणा, तुमची भीती कुठल्या कुठे पळून जाईल ना काही सांगता येत नाही. कामात आहात, तारक मंत्र म्हणत राहा, गुणगुणत राहा. बघा खूप म्हणजे असं ते जेवणाची गोडी अधिक पटीने वाढेल. त्याच्यामुळे नामस्मरण करा जेवण करताना. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. आता याला नियम अटी काय आहेत बघा. हे तीर्थ जे आहे ते चुकूनही वेस्ट करायचं नाही. तुम्ही स्वतःसाठी केलं आहे तर ते स्वतः ग्रहण करू शकता, ग्रहण करायचं आहे. म्हणजे अगदी पूर्ण ग्लास तो आहे तो तुम्ही स्वतः प्यायचा आहे. घरा घराच्या सुखासाठी केलेला आहे, एखाद्याचं व्यसन सुटावं म्हणून केलं असेल तर त्याला ते द्यायचं आहे. एखाद्याला आजारातून बरं व्हावं म्हणून केलं असेल तर त्या व्यक्तीला द्यायचं आहे. ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा केली आहे त्याच्यापर्यंत हे तीर्थ पोचवायचं आहे, कारण त्यात तारक मंत्राची शक्ती उतरलेली आहे. जे काही तारक मंत्राची लहरी आहेत, तरंग आहेत त्यामध्ये उतरलेले आहेत आणि अनंत पटीचं ते असं पवित्र तीर्थ बनलेलं असतं. त्याच्यामुळे ते साधंसुधं पाणी नसतं, त्याच्यामुळे ते वेस्ट करायचं नाही किंवा फेकून वगैरे द्यायचं नाही. सोबत तुम्ही घरामध्ये सुद्धा थोडं थोडं शिंपडू शकता आणि घरातल्या इतरांना जर तुम्ही स्वतःसाठी ही सेवा केली तर स्वतः ग्रहण करायचं आहे, नोकरी म्हणा किंवा इतर कारणासाठी. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला सलग एकवीस दिवस करायचा आहे, संकल्पयुक्त सेवा करायची आहे. नियम अटी काय तर बघा, शक्यतो एकच वेळ तुम्हाला ठेवायची आहे. तुम्हाला लवकर अनुभवायचा वाटत असेल तर एकच वेळ, सकाळी तर सकाळीच करा, संध्याकाळी तर संध्याकाळी करा. ज्या वेळी तुम्हाला शक्य आहे, तुम्हाला सकाळी जर घाई गडबड असेल तर संध्याकाळी निवांत असाल तर संध्याकाळी सेवा करा, काही हरकत नाही. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत करू नका. आणि नियम अटी काय, जेवढे दिवस तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य, कडकडीत वर्ज्य, खायचं नाही. खाऊ वाटलं तरी म्हणजे इच्छाच मनात मनात येतच नाही सोडा, पण अजिबात खायचं नाही. परान्न पूर्णपणे टाळायचं. इत तुम्हाला शंभर टक्के अनुभव यावा असं वाटत असेल तर परान्न पूर्णपणे वर्ज्य करा. इतरांचा दोष तुम्हाला लागून घेऊ नका. इतरांचं परान्न म्हणजे खरंच खूप मोठा दोष आहे, त्यांचे दोष आपण आपल्याला लावून घेत असतो. त्यामुळे बाहेरचं काही खायचं प्यायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं. आता बाहेरचं खायचं प्यायचं नाही म्हणजे तुम्ही स्वतःचे पैसे देऊन बाहेरचं खाऊ शकता, पण इतरांच्या पैशाने तुम्ही काही खाऊ शकत नाही. तुम्ही स्वतःचे पैसे द्या, एखाद्या हॉटेलमध्ये जा, तिथे खाऊ शकता स्वतःचे पैसे देऊन, पण इतरांच्या पैशातून तुम्ही खाऊ शकत नाही. ते परान्न झालं. इतरांच्या घरचं तुम्हाला खायचं नाही. ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही, पण ज्या दिवशी ब्रह्मचर्याचं विलंघन होईल त्या दिवशी न्हावून तुम्हाला म्हणजे सेवा करायची आहे. रोज तुम्हाला देवपूजा करून सेवा करायची आहे. नाही एक दिवस देवपूजा केली फक्त देवपूजा केली नाही आणि सेवाच करते असं नाही. देवपूजा करायची, महाराजांची पूजा करायची आणि मग सेवा करायची. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. शक्यतो एक वेळ ठेवा, कारण का माहिती आहे का, सतत जर आपण एकवीस दिवस जर अशा वेळा बदलत राहू तर ते योग्य नाही, लक्षात घ्या. तुम्हाला श सक संध्याकाळी तुम्ही निवांत असताना कामावरून घरी आल्यावर निवांत, नाही तर सकाळचं कसं होतं सांगा, आपलं कामावर जायची गडबड असते, सेवेची गडबड असते, सेवा व्यवस्थित पूर्ण होत नाही, मग सेवेत लक्ष लागत नाही, वेळ आपलं सारखं घड्याळाकडे लक्ष असतं. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्यावेळी तुमचं मन शांत असेल, निवांत असाल त्यावेळी सेवा करा. आणि ज्यावेळी आपण मन शांत ठेवून सेवा करतो त्यावेळी ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते. आपल्याला जर शंभर टक्के अनुभव यावा असं वाटत असेल तर आपणसुद्धा शंभर टक्के देणं गरजेचं असतं. म्हणून सेवा करत असताना महाराजांच्यावरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा आणि सेवाला चालू करा. बघा एकवीस दिवसात तुम्ही जेवढे दिवस ठरवणार त्याच्या आधीच तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि लगेच इच्छा, भले तुमची इच्छा नाही पूर्ण झाली तरी काही हरकत नाही, लक्षात घ्या. बघा महाराजांना माहिती आहे तुमची कधी इच्छा पूर्ण करायची, कधी द्यायचं तुम्हाला जी गोष्ट तुम्ही मागितलाय. तुम्हाला भले आत्ता ती तुम्हाला पाहिजे पाहिजे वाटत असेल, पण महाराजांना माहिती आहे ना तुम्हाला आत्ता ती योग्य आहे की नाही. ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी नक्कीच ती महाराज देत असतात, कारण आपली सेवा महाराजांच्या खात्यात जमा असते. तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हणलात तरी ते महाराजांच्यापर्यंत पोहोचतं, त्यांच्या खात्यात जमा असतं आणि त्याच्या त्याची परतफेड महाराज व्याजासकट परत करत असतात. म्हणून इच्छा जरी पूर्ण झाली झाली आणि नाही झाली तरी महाराजांच्यावर राग धरायचा नाही, सेवा अर्धवटमध्ये सोडायची नाही, कोणतीही असो, मग ही असो किंवा कोणतीही असो, सेवा अर्धवटमध्ये सोडायची नाही. आता याचं उद्यापन वगैरे काय असतं का किंवा सांगता, संकल्पयुक्त सेवेची सांगता आपण करतोच. मग शेवटच्या दिवशी तुम्ही महाराजांच्या आवडीचा नैवेद्य करा, घरच्या घरीच पूजा करा, छानपैकी पूजा मांडा, आहे अशी सेवा करा, महाराजांच्या एखाद्या आवडीचा पदार्थ करून महाराजांना दाखवा किंवा केंद्रात जा महाराजांच्या दर्शनासाठी, महाराजांना जे काही तुम्ही घरात बनवलं आहे त्याचा नैवेद्य घेऊन जा किंवा यथाशक्ती तिथे तुम्ही दान करा. अशी साध्या पद्धतीने तुम्ही सांगता करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल. फक्त अन्नदान पेटीत तुमच्या यथाशक्तीने तुम्ही केंद्रात जाऊन दान केलं तरी चालेल. घरात फक्त आहे अशी साध्या सोप्या पद्धतीने सांगता करून नैवेद्य दाखवून केली तरी चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. खूप सुंदर अनुभव येतो, तात्काळ अनुभव येतो या सेवेने. तारक मंत्राची ताकद खूप मोठी आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.